शांता काकू, अ काकू, काकू हाय काय घरी?
हाय हाय घरीच आहे म्हटलं मी. चालली काय?
हो जातो ना, काम गिम झाले, आता निघून जातो म्हटलं लवकर. तर पैशासाठी आली होती मी, तर काय म्हणता म्हटलं तुम्ही देता का नाही देत, का घेऊन या एकदम लग्नातच?
अ, देतो ना देतो ना, घेऊन जाय ना तुझे पैसे. हा माझ्याजवळ ठेवून काय करतं, घेऊन जाय. काल येत होती मी पैसे देवाले, बबीताले म्हटलं काढ बाई पैसे, पाय म्हटलं पर्समध्ये किती काय काय आहे, तर चिल्लर नाही होते, त्याच्यानं थांबली मी. मग चिल्लर करून घे ठेवले म्हणा, घेऊन जाय ना तू अडीचशे रुपये घेऊन जाय. अं, बरं झालं आली तर, पण मीच येत होती आता थोड्या वेळानं.
हा काय, पण मी आता चालली ना, देऊन द्या मग लवकर, मला तिकटीला घेऊन जाईन तेवढे पैसे.
अं, सगळेच चालले काय मग लग्नाले?
अं, सगळे नाही, लेकरं आणि मी जाऊन राहिली, ते नाही येत, ते दहा तारखेला म्हणून राहिले, तर या बा दहा तारीख तर दहा तारीख.
हा काय जाऊ दे, कामाले जाते तर जाऊ दे, मस्त तू जाय एन्जॉय कर नाही काय.
हो ना, आता माझ्या भावाचं लग्न आहे तर मी तिकडे एन्जॉय नाही करू काय? इकडे यायच्या काय भाकरीच थापत बसू काय?
अं, गेला काय तर किशोर कामाले?
आहे ना घरीच आहे, जावाचे आहे, वाट पाहून राहिले ते किती वाजता चालले काय चालले. मी म्हटलं तुम्ही सोडून देऊन राहिले काय? हा चला तसं तर चला, तर तिकडूनही तयार नाही, जाय म्हणते तू बसून देतो म्हणते गाडीत, तर बसून द्या, जातो आम्ही.
<laughs> पाहिजो म्हटलं तू चालली जाशील नाही तर मग इकडे फुगन मग मले संग नाही नेलं संग नाही नेलं. हा विचारून घेजो म्हटलं चार पाच वेळा, चालता काय चालता काय.
<laughs> हो नाही तर काय, पण कालपासून विचारून राहिली मी त्याले, चालता काय तुम्ही, कपडे पॅक करू काय, चालता काय, तर नाही म्हणते, तर हा मग या तुम्ही आरामात. अं, द्या ना मग काकू पैसे देऊन द्या, पटकन चालली जातो.
बरं थांब दोन मिनिट थांब, आणून देतो तुझे पैसे. दिले हा प्रीती तुझे पैसे?
अं, हो काकू दिले दिले. ये जा मग म्हटलं लग्नाले, हळदीच्या दिवशी मेहंदीच्या दिवशी, हा ये जा मग लवकर.
हो हो येईन ना येईन.
अं, येतो मग काकू.
बरं ये ये. अं, कोण आलं होतं आई आता? हे वय प्रीती, तिचे पैसे नाही होते काय काल कामाला आलती तर, तर घेऊन जाय म्हटलं, हा ये ठेवून काय करतं नाही काय, तर दिले मग तिचे पैसे. हा काय हो ये जा म्हणते काकू लग्नाले, मी म्हटलं हो येईन. हो तर जाऊ ना लग्नाले. जाऊ घेऊ, पण पाच दिवस म्हणून राहिली ते, हळदीले मेहंदीले लग्नात रिसेप्शनात, मग अजून रिसेप्शनच्या दुसऱ्या दिवशी खाऊन पिऊन या म्हणते तुम्ही, चार पाच दिवस म्हणून राहिली ते. बापरे चार पाच दिवस? हो चार पाच दिवस या म्हणजे या, मी गाडी पाठवतो नाही तर तुम्ही नाही आणत म्हणून राहिली ते. आता बाकीच्या काय माहीत काय म्हणते तर पाहा लागन वेळेवर. हो सगळे जण म्हणून जाऊ तर चाललं जाऊ मग आपण. हो आता सगळे लय विचारपूस करा लागन. बांध मग डबा, मी जातो वावरात, आता टाइम झाला वावरात जावाचा. हो हो बांधतो डबा.
प्रीती ताई झाली काय म्हटलं तयारी? हो झाली ना बाबा, आता एक तारीख म्हणता म्हणता आजची चार तारीख आली, आज चालली म्हटलं. ये जो हा रुपा लग्नाला ये जो. अं, येईन ना. शांता काकूले सांगून आले ये जा म्हटलं चार पाच दिवसासाठी, तर तू ये जो ना चार पाच दिवसासाठी शांता काकू संग. अं, पाही ना प्रीती ताई, माय तर तेवढं काही जमत नाही आणि आता कसं आहे, जास्त बसणं नाही होत, जास्त उठणं नाही होत, लोटपोट व्हा लागते. आता माया अंग मलेच भारी. हा तर काय तुला काय काम करायला लावन का रुपा तिथं तू येशील तर? हा टेन्शन नको घेऊ म्हटलं, मी असल्यावर मी एकही काम करू नाही देणार. आणि तू काय खावा पेवाचं काय आहे ते मी पाहिन म्हटलं. हा ये जो. पण तसं नाही, खावा पेवाचं टेन्शन नाही आहे, पण म्हटलं आराम करायला पाहिजे ना मले. आणि लग्नवाल्या घरी धामधूम चालू राहते आणि तिथं कुठं पसरन मी पाहुणे मध्ये? काही नाही होत म्हटलं, एवढं मोठं घर आहे, कुठेही आराम करजो आणि कुठेही पसरजो. हा बाकीचे बी येते ना, लहान लहान लेकरं घेऊन येते येणारे म्हटलं. हा तुला तर लहान लेकरं नाही आहे, ताना लेकरं नाही आहे. हा दिवसात चालू आहे, करन ना मी मी सोय करन ती. मस्त दोन स्वेटर घेऊन ये जो आणि चांगले मस्त शॉल वाल घेऊन ये जो आणि अंगावर पांघरा हातराचं काय आहे ते मी पाहतो म्हटलं. गद्दे बोला स्पेशल, हा गद्दे आणायला लावून म्हटलं त्याले. आणि तू बेड म्हणशी तर तुझ्यासाठी एक बेड मी राखूनच ठेवन आराम करायला. बरं पाहिन बा आता राणीचे बाबा काय म्हणते तर, आता एवढे दिवस राहू देते का नाही राहू देत मले अशा याच्यात. ठीक आहे ना, विचारून घेतो तो सुनील भाऊले. पण काही कर, नाही येणं झालं हळदीत मेहंदीत, पण लग्नात तर यास लागा ना, लग्नात आणि रिसेप्शन मध्ये ये जो. ठीक आहे ना. इकडे कुठं गेल्या होत्या प्रीतीताई? कुठं नाही, शांता काकूच्याच घरी गेले होते, काल कामाला गेले होते मी कापूस वेचाले, तर देऊन द्या म्हटलं माया रोजाचे पैसे, टिकटी विकटीले होऊन जाईन बा, तर पैसे आणायलाच गेले होते, तर दिले म्हणा काकू नगी, दिले माया रोजाचे पैसे. हा काय चालो रुपा, मला उशीर होऊन राहिला. बरं जा जा, हो येतो मग. अं, बसून देता ना म्हटलं आम्हाला ऑटोत? बसून देता का नाही बसून देत?
अं, बसून द्या लागन का ऑटोत?
बसून द्या लागन काय म्हणता? आतापर्यंत कायच्यासाठी थांबले तुम्ही घरी? हा भले काय म्हणत होते का तुला ऑटोत बसून देईन, तुला गाडीत बसून देईन. हा आतापर्यंत थांबले तुम्ही आणि आता मी जावाले निघाली तर आता म्हणून राहिले बसून द्या लागन काय? म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे ते सांगून द्या. चित बी my न पट बी my असं नका करू. हा बसून द्यायचं असेल तर बसून द्या, नाही तर मी तर चाललीच आता लेकरायला घेऊन.
बरं चाल, बसून देतो चाल. होय समोर होय, येतो मी.
बॅग घेऊन या म्हटलं, एक बॅग घरातच आहे, ते घेऊन या.
एवढे मोठे कपडे कायले न्या लागते? हा दोन चार कपडे घेऊन जाते, दोन दोन बॅगा नेऊन राहिली आणि माझे कपडे तर अजून पॅकिंग केलेच नाही.
आता आता हिवाळ्याचे दिवस नाही आहे काय मग स्वेटर शॉल मोचे टोपरं लागत नाही काय? एक बॅग तर त्याच्यातच जाते, स्वेटर शॉल. हा दोन लेकराचे कपडे आहे, शॉल आहे, मोचे आहे. आणि आता एवढे दिवस राहीन आम्ही तर आम्हाला तिथं कपडे नाही घालायला पाहिजे काय? हा एकच एक घालत जाऊ काय रोज रोज एकच एक ड्रेस?
तो दोन दोन बॅगा भरून न्या लागते काय?
चला ना बाबा, फक्त तुम्हाला ऑटो पर्यंतच नेऊन देणार, बसून देणार, मग मी कशी घेऊन जाईन पण घेऊन जाईन दोन बॅगा, टेन्शन नका घेऊ तुम्ही. चला मग आता लवकर, अजून उशीर होईल नाही तर.
बरं चाललं तर होय ना पुढं, मी चप्पल घालतो ना येतो तू याच मागं.
बरं या मग, नाही तर वाट पार लावा ना आम्हाला तिकडे.
नाही नाही, वाट नाही पाहायला लावं, चप्पल घालतो, दरवाजा लावतो, बॅग घेतो ना येतो.
बरं या.
चाल ना मग राजू, रिया, चला ना पटकन, चलाच आहे ना मामाच्या घरी. हा आई.
चालली काय हो प्रीती?
हो काकू, चालली ना आज. आज म्हटलं दोघी जणी चालले काय कामाले, शांत काकू नाही येत?
येते ना, शांताबाई बी येते. आता येता येता आशाला आवाज दिला, आता तिकडेच चाललो शांताबाईच्या घरा इकडे. शांताबाईला उचलतो शांताबाईच्या घरून <laughs> आणि जातो मग वावरात कापूस वेचाले. तू तर नाही येत बा, तू तर चालली आज लग्नाले.
हो, आज जातो ना लग्नाले. ये जा ना तुम्ही आशा आणि काकू, तुम्ही दोघी जणी ये जा. बाकीच्या सांगितलं म्हणा, तुम्ही ये जा.
सुंदर दिसून राहिली प्रीती आज तू. हा भांग भरत जाय, मस्त दिसून राहिली तू, टिकली लावली आणि भांग भरली तर.
अं, तर प्रीती ताईनं आज मेकअप केला गावाला चालली म्हणून, नाही काय प्रीती ताई? बाकी दिवस म्हणा टाइम नाही भेटत मेकअप करायला. हो ना, बाकी दिवस कुठे टाइम भेटते. आज आता गावाला चालली तर लावून घ्या म्हटलं. चांगली दिसून राहिली ना?
हो हो, चांगली दिसून राहिली मस्त. असं वाटते का नवीन नवरी होय काय बा. हा नवीन नवीन नवरी दिसून राहिली तू आज, नवी नवी साडी, हा भांगात सिंदूर टिकली, मस्त दिसून राहिली. अन हे म्हणून राहिली मी, तू तर टकाटक दिसून राहिली मस्त. अन किशोरले काहून तशीच नेऊन राहिली तू? हा बन्यांवर हा गरमी होऊन राहिली काय किशोर? शर्ट गिर्ट घालणं तसाच चालला.
अं, मी नाही जात काकू, फक्त प्रीती जाऊन राहिली. मी ऑटोत बसून देतो म्हटलं यायले, गाडीत बसून देतो.
<laughs> अच्छा अच्छा, असं आहे काय, याटत बसून देऊन राहिला. मी म्हटलं तुले काहून बा प्रीतीनं कपडे नाही दिले घालाले. हा स्वतः मस्त टकाटक झाली टनाटन, हा लेकरही मस्त तयार, तिची तयारी झाली आणि तुले काहून नेते म्हटलं ते तशीच.
नाही काकू, तशीच काय नेईन त्याले? हा लोक मला हसणार नाही काय? त्याले तर म्हणून राहिले चला बा चला बा, तिकडे सूरज बी वाट पाहते, मामाजी वाट पाहून राहिले. हा काही हे काम आहे ते काम आहे, कपडे घ्यायला नेईन म्हणे यायले, पण हेच नाही ऐकून राहिले. दहा तारीख दहा तारीख, आता मोठे बोलावते तर मान ठेवायला पाहिजे ना यायनं. हा आता एवढ्यानं आग्रह करून राहिले ते लोक, या या या, पण हे भाव खाऊन राहिले तर बा नाही येत तर नका येऊ, मी इथं चालले.
अन चालला जाता रे, काय कामं काय जिंदगी भरचेच आहे नाही काय व, कामं काय संपायचे राहिले काय? किती काम करू तर इथंच आलाय आपला जशाले तसं. आणि लग्न काय एक वेळा होते, डबल डबल थोडी न होते. चालला जाता, कपडे घ्याले म्हणते तर मस्त घेऊन घेते कपडे वपडे.
हो ना, आता मग आता म्हणे बुवाले आणलं असतं म्हणे तर बुवाच्या मापाचे कपडे घेतले असते म्हणे. आता हे दहा तारखेला येईन म्हणते तर हे मग अलग जाईन, दहा तारखेला येईन तर यायच्या हाती पैसे देईन आणि मग यायले कपडे घ्यायला नेईन, म्हणजे एक दिवस अजून वाया गेला त्याचा. आता मी उद्या जाईन तर कामात काम होऊन जात होतं, पण आता नाही म्हणते तर नका येऊ बा.
अं, येईन म्हटलं मी वेळेवर. माझ्यासाठी कपडे गिपडे नाही घ्यायला लागत, हाय माझ्याजवळ लय कपडे आहे. आणि लग्नासाठी आणि रिसेप्शनसाठी मीच घेऊन घेतो म्हटलं कपडे, मला कपडे गिपडे नाही पाहिजे.
हा काकू असे बोलते हे, म्हणून याच्या संग बोलाच नाही लागत. काहूनच अशा काय माहित. बरं जाऊ द्या, तुम्ही सांगा म्हटलं यान ना.
येऊ ना व, येऊ ना, आता घरापर्यंत आला होता सूरज पत्रिका घेऊन ना, काय येणार नाही का आम्ही? येईन ना सगळ्याच जणी.
बरं ये जा मग, येतो मग काकू.
हो हो ये ये.
अन तुम्हाला म्हणून राहिली मी, हा चालाच असन तर चला ना, मोही तिथं गेल्यावर मला टोमणे नाही मारायचे मग, तर मले नेलं नाही मले नेलं नाही. हा तुम्हाला आताही म्हणून राहिली, चालाच असेल तर शर्ट घाला चला. हा तुमचे कपडे रात्रीच काढून ठेवले मी, कोणते कोणते कधी घालायचे आहे काय घालायचे आहे त्या हिशोबानं. हा प्रेस करून ठेवले, धुवून लावून ठेवले. हा याच असेल तर चला सांगा.
अरे यार नाही मारत मी टोमणे, जाय बरं तू जाय, चाल तुला गाडीत बसून देतो चाल.
बरं चला.
वनिताबाई तुम्ही इकडे येऊन बसल्या म्हटलं ना, मी तुम्हाला पावाले पूर्ण गाव हिंडून राहिली. कुठं गेल्या वनिताबाई, कुठं गेल्या वनिताबाई? हा लय दूर आल्या म्हटलं आज बसाले.
अं, अशीच आली मी इकडे सुभद्राच्या भेटीले, लय दिवस झाले आली नाही तर बसली मग हिच्याजवळ. अं, बोल ना काय म्हणत होती, काही काम होतं काय?
हो काम होतं ना तुमच्या संग. कालच येणार होती मी संध्याकाळी तुमच्या घरी, पण काल काही येणं नाही झालं. तर मग आज आली तर वंदनाला विचारलं कुठं गेली होती सासू, तर वंदना म्हणते मला नाही माहित म्हणते काकू कुठं गेली आई तर. अन सांगितलंही नाही म्हणते इथं चालली तिथं चालली, तर इकडे गावातच गेली असं म्हणे कोणाच्या घरी. तर मी एका एकाच्या घरी जाऊन पाय पाहून राहिली, वनिताबाई आल्या काय, वनिताबाई आल्या काय, पूर्ण गाव हिंडली म्हटलं आणि तुम्ही इथं येऊन बसल्या.
हा काय बोल ना, काय म्हणता?
उद्या म्हटलं कपडे घ्यायला जावाचे आपल्याला नवरदेवासाठी आणि नवरीचे कपडे घेवायचे आहे. तर पोरवाले येऊन राहिले उद्या, चार पाच जण ते येऊन राहिले, तर आपणही जाऊ म्हटलं चार पाच जण. आता मी आहे, मनोज आहे, मेघा आहे, मेघाचे बाबा आहे आणि तुम्ही दोघं जण चाल जा म्हटलं, भाऊ आणि तुम्ही.
अं, उद्या अं, किती वाजता जावं लागते तर?
आठ वाजता म्हणून राहिले, तर त्या हिशोबानं करजा तुम्ही तयारी, आठ वाजता घरून निघा लागते.
तर आमचं दोघांचंही काम आहे काय मग? आ दोघांचंही काम आहे काय? एक तर मला घेऊन जाणे तर त्याला घेऊन जाय.
काय होते आता तुम्ही दोघही जण यान तर, हा काय माझ्या डोक्यावर बसून नेऊन राहिली काय तुम्हाला? गाडीतच जाणं आहे येणं आहे, हा फक्त चालजा तुम्ही संग. मेघाचे बाबा म्हणत होते वनिताबाई आणि भाऊले दोघाले न्या लागते म्हणे, तर तुम्ही दोघे जण तयारी करून राहायचा उद्या.
बरं ठीक आहे, लेकाले येऊन जाईन.
हो पाहिजे म्हटलं थोडंसं संग. हा आता आमच्या संग कोणीच नाही, आता आम्ही आम्हीच जाऊ काय मग घरचे चौघ जण, आता पोरवाले पाच सहा जण येते, कोण कोण येते ना काय काय नाही. हा म्हणून म्हटलं तुम्ही राहा थोडंसं तर चांगलं वाटन, गोष्टी गिष्टी करायले भावटाव करायले पाहिजे नाही का एक जण समजदार. हा त्याच्यानं म्हणून राहिले मी.
अं, ठीक आहे ना, तर ठीक आहे, येऊन जाईन आम्ही दोघे जण येऊन.
हो हो.
अं, बस ना तर बसती नाही?
नाही नाही बसत नाही, आतापर्यंत तर अर्धा एक घंटा गावातच घुमली मी. घरी कामं तसेच आहे ना, वासरासाठी चारा वारा आणायचा आहे, आता वावरात जातो मी. तुम्हाला सांगितलं आता माय काम झालं. हा तुमच्या भेटीला आली होती मी, राहा मग तयारीत.
बरं बरं.
येतो मग.
आत्या आत्या.
अमाय बाई आली काय हो प्रीती? आतापर्यंत सूरज वाट पाहत बसला तू येऊन राहिली म्हणून. हा आतापर्यंत घरीच बसला होता ना आताच गेला, पाच मिनिट झाले असन गेला तो तर.
हा काय त्याला माहित होतं नाही मी आज येऊन राहिली म्हणून.
हो काल सांगितलं ना त्याले येऊन राहिली म्हटलं प्रीतीताई, तर वाट पाहत बसला होता, प्रीतीताई येते प्रीतीताई येते, तर तू आलीच नाही. त्याला म्हटलं फोन लावून पाय बा प्रीतीताईले कुठपर्यंत पोचली, घरून निघाली का नाही निघाली, तर फोनही तर लावली त्यानं तुले. हा पण तूही फोन नाही उचलला.
आता ह्या लेकराचं काम असन ना, माहिती बदमाश लेकर सायलेंट वर करून ठेवला असन मोबाईल, गेम खेळत राहते ना ह्या.
अं, बरं जाऊ दे, आता आली ना घरापर्यंत, बरोबर आली ना. अं, काय छान आली मग, ॲटोत आली का बसनं आली?
अं, बस ना आली ना, बस ना आली.
अन जवई जवई नाही आली काय?
नाही ते नाही आले, आता कामाला जाऊन राहिले तर तिकडे माणसं कमी आहे वाटते कामावर, तर ते ठेकेदार बोलते ना सुट्ट्या नका पाडू सुट्ट्या नका पाडू, तर दहा तारखेला येईन म्हणून राहिले. येत होते पण माणसं कमी आहे, पाच सात जण आहे म्हणते. मग अजून हे इकडे आले असते तर अजून म्हणे अजून माणसं कमी होऊन जाईन, एक तर माणसं नाही आहे, तर थांबून जातो म्हणे मी चार पाच दिवस येतो म्हणे. मग मी दहा तारखेला येतोच म्हणे, बुधवारी म्हणत होते ते, मंगळवारी बुधवार तिकडे येतोच म्हणे.
बरं जाऊ दे, येईन तर येईन, तू तर आली तेवढंच लय झालं. हा आता चांगलं वाटून राहिलं मले तू आली तर, आता थोडेसे कामं करू लागजो मग.
हो करू लागन ना आता, त्याच्यासाठी तर आलीच मी, कामं करू लागले. म्हटलं आता एकटी काय काय करन बा, काय काय करन, त्याच्यानं आली.
तू आईले फोन लावला होता तर उद्या येऊन राहिली.
हा काय आई संग बोलणं नाही झालं, लावून पाहा लागन आईले फोन.
हो लावून पाहिजो, आजच बोलावून घेईन ना, आजच बोलावून घे, उद्या मग कपडे घ्यायला जाऊन आपण.
अं, तशी करतो मग, संध्याकाळपर्यंत बोलावून घेतो.
हो कपडे घ्यायला ये म्हणा, मग अजून जावाच असन तर चालली जाईन. हा येईन मग मस्त आरामात.
हो होते ना तसं, कपडे घ्यायला बोलावून घेईन. हा राहीन एखादा दिवस रात्रभर आणि मग अजून चालली जाईन, मग येईन आरामात हळदीच्या दिवशी नाही तर मेहंदीच्या दिवशी.
हो चार पाच दिवस पहिले बोलावून घेजो.
हं, हो दहा तारखेला बोलावून घेईन, दहा बारा तारखेला.
बाई प्रीती आली?
हो मामाजी आली ना.
सूरजले काऊन नाही बोलावलं मग घेवाले? सूरज तास घरीच होता, सांगितले नाही त्या येऊन गेले.
हा जाऊ द्या ना आता, सूरजचे मागं काम आहे, तुमचे मागं काम आहे, आणि काय तरत देऊ तुम्हाला, त्याच्यानं म्हटलं मीच चालली जातो. आता आली तर काय हरपली काय मामाजी, मी आली ना बरोबर घरापर्यंत आली म्हटलं मी, हरपली गिरपली नाही, बरोबर आली.
हारपत गिरपत नाही, पण दोन दोन बॅगा, दोन दोन लेकरं, हा म्हटलं तरास झाला असेल ना तुले येवाले.
दोन बॅगा होत्या तर काय डोक्यावर थोडी आणा लागते मामाजी, आ, गाडीतच ठेवून आणणं आहे ना, बसमध्ये ठेवून. हा फक्त लेकरावर लक्ष ठेवणं होतं दोघावरी, इथं बसा तिथं बसा. हा आली गेली बरोबर आले मी, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ते तर आहे, पण बस स्टँडवर पोचल्यावर फोन नाही केला तू, नाही तर आलो नसतो काय गाडी घेऊन इच्छा इथं.
हा म्हटलं आता घर काही जास्त दूर आहे नाही मा, त्याच्यानं चला म्हटलं लेकरायले आणतेत ना, बॅगा बॅगा पकडू लागते. हा, काय भारी नाही आहे जास्त सामान.
अन जवळ ये.
जवई हरपले <laughs> हरपले म्हटलं जवई.
अं, काहून आले नाही?
नाही ना, नाही येऊन राहिले ते, म्हणजे कामावर जाते तर माणसं कमी आहे, त्याच्यानं येणं नाही झालं त्याचं, तर बुधवारी येऊन राहिले ते.
आणायला पाहिजे होतं संग, उद्या कपडे घ्यायला जाणं होतं ना आपल्याला. हा बुवासाठी कपडे घेतले असते.
हा घे जा ना आरामात, आता दहा तारखेला येते म्हणते तर तेव्हा पाहू.
बर बर चला ना मग घरात. उषा इथंच ठेवलं म्हटलं यायले उभं, पाणी गिनी तर पाच लेकरायले ताण वान लागली असन.
अं, चला ना, चला चला घरात. बाई प्रीती चाल मग घरात.
हो आत्या.
चला मग मित्रांनो, आज आली बा घरी प्रीती. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.